नमस्कार, मी रेणुका. Mummy's Food & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत ब्रेड रोल, अतिशय कमी साहित्यामध्ये आणि झटपट असे. तर त्यासाठी आपल्याला उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. तर मी बटाटे आधीच उकडून घेतलेले आहेत आणि वरचे सालही काढून घेतले. तर मी इथे 4 ते 5 बटाटे घेतले. ते आपल्याला आता व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचे आहेत. मॅश करून घेण्यापेक्षा व्यवस्थित असे किसून घेतले की त्यातल्या गाठीही निघून जातात आणि आपला रोलही व्यवस्थित असा स्मूथ तयार होतो. म्हणून मी अशा पद्धतीने किसणीनेच उकडलेले बटाटे व्यवस्थित असे किसून घेते. तर सर्व बटाटे आपल्याला अशा पद्धतीने मस्त असे किसून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित असे बटाटे मस्त असे किसून झाले की छान आपल्याला आता एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे 3 मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा. अतिशय मस्त असा ब्रेड रोलचा आतला मसाला छान असा तयार होतो. त्यासाठी आपण अशा पद्धतीचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित आपण लसूण, मिरची आणि अद्रक व्यवस्थित अशा पद्धतीने दगडी खलबत्त्यामध्ये छान असा मस्त जाड भरडसर असा ठेचून घ्यायचा आहे. आता एका कढईमध्ये मी तेल घालून घेतले. तर यामध्ये मी 2 पळी तेल घातले. तेल छान असे व्यवस्थित गरम झाले की त्यातच आपल्याला मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे. तर जिरे मोहरी व्यवस्थित असे तडतडले की त्यातच आपण आता बनवून घेतलेला ठेचाही घालून घेतला. ठेचाचा व्यवस्थित थोडा अर्धा मिनिटभर तेलामध्ये परतून मस्त असा खमंग सुवास येईपर्यंत छान असा आपल्याला हा ठेचा मध्यम आचेवरती मस्त असा परतून घ्यायचा आहे. छान असा ठेचा परतला गेला की त्यात आपल्याला 1 चमचा गरम मसाला, हळद व्यवस्थित अशी थोडी मिक्स करून घ्यायची आहे. तर जास्तीचा वेळ न घालवता लगेचच आपण हे किसून घेतलेले उकडलेले बटाटे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित असे मिक्स करून सर्व मसाला छान असा बटाट्याला व्यवस्थित असा कोटिंग झाला पाहिजे, म्हणजे मस्त अशी चव अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने आपण आता मसाल्यामध्ये व्यवस्थित असा हा उकडलेला बटाटा छान असा मिक्स करून घेऊया. तर जास्तीचा गॅस आपल्याला फुलही न ठेवता मध्यम ते मंद आचेवरती ठेवायचा आहे, म्हणजे फक्त आपल्याला छान असा हा मसाला व्यवस्थित मिक्स होईपर्यंत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले आणि 1 चमचा धनेपूड. तर आता धनेपूड आणि मीठही यामध्ये आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे.
आता आपण एका ताटामध्ये हा मसाला छान असा व्यवस्थित थंड करून घेऊया. तर त्याच ताटामध्ये आपण आता हा मसाला मस्त असा थंड होण्यासाठी काढून घेतला आणि आता थोडा व्यवस्थित याला चमच्याने मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे लवकरात लवकर थंड होतो आणि आपला वेळही वाचतो. तर त्यावरून आपल्याला भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर कोथिंबीर ही ताटात मसाला काढल्यानंतरच घालायची आहे, म्हणजे कोथिंबीरची चवही जशीच्या तशीच राहते आणि रंगही जसाचा तसाच राहतो. अशा पद्धतीने मस्त आपला मसाला थंड झाला. आता आपण तळ हाताला थोडे तेल लावून घेतले आणि त्यावरून व्यवस्थित अशा पद्धतीने रोल बनवून घेतले. तर तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही रोल बनवू शकता. तर थोडे आपण अशा पद्धतीने मुटकळ्यांसारखे लांबसर छान असे रोल बनवून घेतोय. तर होतील तेवढे आपल्याला यामध्ये आता रोल बनवून घ्यायचे आहेत. तर रोल बनवत जायचे आणि लगेच तळत जायचे आहेत, म्हणजे ते कोरडे होत नाही आणि तळेही जात नाही. तर अशा पद्धतीने आपण आता रोल तयार करून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे ब्रेड रोल बनवण्यासाठी मोठे ब्रेडचे पॅकेट घ्यायचे आहे, म्हणजे जे सँडविचसाठी आपण वापरतो मोठा ब्रेड तो घ्यायचा आहे, कारण आपल्याला जो बटाट्याच्या रोलला आपल्याला व्यवस्थित असा कोटिंग करता येईल किंवा रोल त्या आतमध्ये व्यवस्थित असा मावेल अशा पद्धतीने आपण हा मोठा ब्रेडचे पॅकेट घेतलेले आहे. तर आता आपण त्याच्या चारही बाजूंच्या ज्या ब्राउनिश रंगाच्या कडा असतात त्या अशा पद्धतीने आपण चाकूने कट करून घेणार आहोत, कारण कडा ह्या थोड्या सक्त असतात आणि त्याचा रोल व्यवस्थित होत नाही, म्हणून अशा पद्धतीने आपण त्या कडा कट करून घेणार आहोत. आणि आता ह्या व्यवस्थित हे ब्रेड आपल्याला एका प्लेटमध्ये पाणी घालून अलगद डीप करून घ्यायचे आहे. तर जास्तीचा वेळ न घालवता फक्त साईड चेंज करून लगेच पाण्यात डीप करून हातावर घेऊन अलगद अशा पद्धतीने आपल्याला स्पंज करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातले सर्व पाणी काढून घ्यायचे आहे. तर अतिशय अलगद हाताचा वापर करायचा आहे, म्हणजे ब्रेडचा शेप जसंच तसाच राहतो. तर आपण आता बनवून घेतलेला रोल हा ब्रेडमध्ये अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत आणि सर्व बाजूने व्यवस्थित अशा पद्धतीने ब्रेडने कोटिंग करून घेणार आहोत. तर अतिशय व्यवस्थित असा कोटिंग झाला की मस्त आपला ब्रेड रोल तयार होतो. तर ब्रेड आपण पाण्यामध्ये ओला करून घेतला की छान असा मस्त कोट होतो आणि अतिशय प्लेन असा व्यवस्थित तयार होतो. तर अशा पद्धतीने आपला ब्रेड रोल तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने आपण आता अजून 2-3 ब्रेड रोल तयार करून घेऊया आणि तेलही मस्त असे आपल्याला मध्यम आचेवरती गरम करायचे आहे. तर तेलही आपल्याला जास्त हाय फ्लेमवरती गरम न करता मध्यम आचेवरती ठेवायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मध्यम आचेवरती क्रिस्पी होईपर्यंत छान असे हे ब्रेड रोल तळून घ्यायचे आहेत.
तर मध्यम आचेवरती गॅस ठेवला की आतपर्यंत मस्त असे व्यवस्थित हे ब्रेड रोल तळले जातात आणि अतिशय असे कुरकुरीत मस्त असे क्रिस्पी आणि रंगही छान होतो त्यांचा. तर अशा पद्धतीने आपण आता ब्रेड रोल व्यवस्थित असे पलटवून घेणार आहोत आणि छान असे मध्यम आचेवरती सर्व ब्रेड रोल तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचे ब्रेड रोल केले की मुलंही खूप आनंदाने खातात आणि पोटभरही व्यवस्थित त्यांचे जेवणही होते. तर रोज रोज बटाट्याचे सारखे काहीतरी भाजी किंवा पराठे करण्यापेक्षा मस्त असे वेगळे काहीतरी छान असे टोमॅटो सॉससोबत अशा पद्धतीचे ब्रेड रोल तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि Mummy's Food & Kitchenला like, share, Subscribe करायला विसरू नका. कमेंट करा. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.